शासकीय जमिनीवर उभ्या असलेल्या अश्विनी, यशोधरा व मार्कंडेय या रुग्णालयात रुग्णांना नियमानुसार मोफत उपचार मिळावेत अशी मागणी संभाजी आरमार या संघटनेनं केली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याची दखल घेत लवकरच या हॉस्पिटलची बैठक घेऊन आढावा घेण्याचं आश्वासन दिलंय.
सोलापूर शहरातील अश्विनी, यशोधरा व मार्कंडेय ही रुग्णालये शासनाने नाममात्र दराने दिलेल्या भूखंडावर उभी आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये नियमानुसार गरीब रुग्णांना मोफत उपचार मिळावेत अशी मागणी संभाजी आरमारने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली आहे. लवकरच अशी रुग्णालयांची बैठक घेऊन सूचना देणार असल्याचे जिल्हाधिकारी यांनी संभाजी आरमारला आश्वासित केले. सरकारी भूखंडावर उभ्या असणाऱ्या या रुग्णालयांनी अटी व शर्थीनुसार गरीब रुग्णांवर मोफत उपचार करणे कायदेशीर बंधनकारक आहे. मात्र जमीन घेताना मान्य केलेल्या अटी व शर्थी पायदळी तुडवत नावाला धर्मादाय व सहकारी असणाऱ्या या रुग्णालयांनी अक्षरशः धंदा मांडला आहे. सरकारी रुग्णालयाची क्षमता संपल्याने आणि आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे कित्येक गरीब रुग्ण उपचाराअभावी दिवस काढत आहेत अथवा तडफडत मरत आहेत. सदर रुग्णालयावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी देखील संभाजी आरमारने आपणास निवेदन दिले आहे. मात्र प्रशासकीय स्तरावर या संवेदनशील विषयाकडे दुर्दैवाने डोळे झाकच होत असल्याचे दिसून येत आहे. नुकतंच पुणे येथील मंगेशकर या धर्मादाय रुग्णालयात घडलेला दुर्दैवी प्रकार रोजच या रुग्णालयात घडत असेल. तडफडत उपचाराअभावी मरणाऱ्या सोलापूरकर जनतेच्या भल्यासाठी या सरकारी जागेवर रुग्णालय थाटून अब्जावधींचा धंदा करणाऱ्या वरील सर्व रुग्णालयांना नियमानुसार गरीब रुग्णांवर मोफत उपचार करण्यास भाग पाडावे. हे रुग्णालय जर नियमभंग करत असतील तर अशी रुग्णालये सरकार जमा करून शासकीय रुग्णालयांना जोडून मोफत उपचार सुरू करावेत. आताही जर सोलापूरकर जनतेच्या हक्काच्या या आरोग्य सुविधेच्या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास संघटनेला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा संभाजी आरमारने दिलाय. याप्रसंगी श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, दक्षिण तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे, शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील, संपर्क प्रमुख राजाभाऊ आखाडे, अमित जोगदंड, प्रदीप मोरे यांनी दिला आहे.
पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये नुकताच एक दुर्दैवी प्रकार घडला. पैशाअभावी एका भगिनीचा तडफडून मृत्यू झाला. वास्तविक पाहता मंगेशकर रुग्णालयाला फुकटमध्ये जागा दिली होती की गोरगरीब रुग्णांवर मोफत उपचार केले जावेत किंवा त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्यात. जशा पद्धतीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जागा दिली, तसेच सोलापूर शहरामध्ये अश्विनी सहकारी रुग्णालय, मार्कंडे सहकारी रुग्णालय या दोन सहकारी रुग्णालयांना आणि यशोधरा या धर्मादाय रुग्णालयाला देखील शासनाची जागा नाममात्र दराने देण्यात आलेली आहे. ही जागा देत असताना दहा टक्के बेड मोफत उपचारासाठी राखीव ठेवण्याची अट घालण्यात आलेली आहे. सोबतच जे गरीब रुग्ण आहेत, निर्धन रुग्ण आहेत, त्यांच्यावर सवलतीच्या दरामध्ये उपचार देखील झाले पाहिजेत अशा शासन निर्णय आहे.
मात्र हे सगळे निर्णय कागदावरच आहेत. आज गरिबांना मोफत उपचार द्यायचा तर सोडा, गरीब रुग्णांना या रुग्णालयाच्या दारात देखील उभं केली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. संभाजी आरमारनं यापूर्वी देखील अशा रुग्णालयांच्या विरोधात आवाज उठवला होता. आज परत एकदा ही बाब आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यांनी लवकरच या प्रश्नावर बैठक घेण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. मागणी एवढीच आहे की जर जागा शासनानं मोफत दिली असेल तर त्या जागेचा उपयोग गरीब रुग्णांना झाला पाहिजे. संभाजी आरमार या मागणीवर ठाम आहे आणि जिल्हाधिकारी प्रशासन याबद्दल सकारात्मक निर्णय घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.